नमस्कार, मी अश्विनी, आशू रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज मी बनवत आहे व्हेज मसाला. म्हणजेच भरपूर भाज्या असतात घरामध्ये कधी कधी, पण खाऊशी वाटत नाही, मस्त हॉटेलमधलं खाऊशी वाटतं आणि त्याच पद्धतीने हॉटेलच्याच स्टाईलने आपण व्हेज मसाला बनवणार आहोत. तर व्हेज मसाला म्हणजेच आपल्या ज्या घरात भाज्या असते त्याच भाज्या घेऊन आपण मसाला तयार करूया, व्हेज मसाला. चला तर मग व्हेज मसाल्यासाठी काय काय लागतात ते बघूया. व्हेज मसाल्यासाठी आपण प्रथम बघूया भाज्या. भाज्या काय काय भाज्या घेतलेल्या आहेत ते बघत आहे. इथं मी एक गाजर घेतलेला आहे, एक सिमला मिरची घेतलेली आहे, एक बट बटाटा घेतलेला आहे, फरसबी घेतलेली आहे, थोडीशी फ्लावर घेतलेले आहे. साधारण आपल्याला पन्नास पन्नास ग्रॅम भाज्या पाहिजे असतात. तर पन्नास ग्रॅम भाज्या भर भरपूर होतात, पाच सहा माणूस आरामशीर खातात. आता मसाल्यासाठी बघूया, ग्रेव्ही बनवण्यासाठी. ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, थोडंसं धने, थोडेसे तीळ, सफेद तीळ घेतलेला आहे आणि एक चमचाभर शेंगदाणे. तीळ किंवा शेंगदाणे हे आपण काजूच्या ऐवजी घेतलेले आहे. काजू असेल तर काजू घ्या. घरात प्रत्येक साहित्य भेटले पाहिजे म्हणून मी काजू आणि सॉरी काजू नाही घेतले, तर शेंगदाणे प्रत्येकाच्या घरात असू शकतात. शेंगदाणे आणि मी तीळ घेतलेले आहे. थोडेसे लसूण, अद्रकचा तुकडा आणि ते खडे मसाले घेतलेले आहे. खडे मसाल्यामध्ये मी लवंगे घेतलेले आहे दोन तीन, चक्रीफूल घेतलेला आहे थोडासा तुकडा, दालचिनीचा घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. चला तर मग आपण भाज्या पहिले तेलात फ्राय करून घेऊया. इथे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण एक एक भाजी घालून तळून घेऊया. भाजी पाण्यात वाफळली तरी चालेल. आपल्या भाज्या छान अशा तळून घेतलेल्या आहे मी. त्याच कढईमध्ये पूर्ण तेल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी धन, शेंगदाणा, तीळ आपल्याला नॉर्मल भाजून काढून घ्यायचं आहे. आपला मसाला भाजलेला आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच कढईमध्ये कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे. थोडासा थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी पुन्हा. आपल्याला जास्त भाजायचं नाही, फक्त कांद्याचा वास गेला पाहिजे. नॉर्मल भाजून घ्यायचा आहे, हलका गुलाबी कलर आला पाहिजे. बघत असाल कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आपण त्यात टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो थोडंसं नरम झालं पाहिजे. टोमॅटो मऊ झालेला आहे आणि आपण त्यात लसूण अद्रक घालून घेऊया. गॅस बंद करून घेणार आहे आणि सर्व आपल्याला थंड झाल्यावर वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे ते सुद्धा मी तीळ तेही त्याच्यात घालून घेतलेले आहे. थंड झाल्यावर आपल्याला बारीक करून घ्यायचे.
इकडे तेल तापायला ठेवून घेतलेले आपण, त्यात खडे मसाले घालून घेऊया. कांदा, एक कांदा कापलेला थोडासा परतून घेऊया. तेजपत्ता घालून घेऊया आणि कांदा सुद्धा आपला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. मसाला वाटलेला मसाला घालून घेऊया. पाणी घालायचं नाही आपल्याला. आपला मसाला छान परतलेला आहे, दोन तीन मिनिट झालेले परतत आहे, छान परतलेला आहे. त्यात आपण मसाले घालून घेऊया. पावडर मसाले, चिकन मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, मिरची पावडर घेतलेली आहे, थोडंसं मीठ चवीपुरतं, एक एक चमचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं तिखट लागेल तसं. पूर्ण मसाले एक एकजीव करून घेतलेले, थोडंसं पाणी घालून आपण पुन्हा शिजवून घेऊया. अर्धा कप पाणी घालून घेतलेले आहे आपण. आता पुन्हा शिजवून घेऊया थोडे मसाले आणि आपण एका साईडला गरम पाणी करायला ठेवणार आहोत. मी मसाल्यामध्ये पाणी घालून शिजायला ठेवलेलं आहे, ते खूप उडतं म्हणून झाकण ठेवलेलं आहे. आणि आपण चार ते पाच मिनिट शिजवून घेऊन घेऊया कमी गॅसवर. पाच सहा मिनिट झालेले, आपला मसाला छान शिजलेला आहे. आपण त्यात गरम पाणी घालून घेऊया. जसं पाहिजे तसं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालून घेतलेलं आहे आपण. दोन तीन मिनिट आपण पुन्हा आपला मसाला ग्रेव्ही शिजवून घेऊया एक उकळी येऊपर्यंत. छान अशी एक उकळी आलेली आपण भाज्या घालून घेऊया. सर्व तळलेल्या भाज्या सर्व घालून घेणार आहोत. छान झाकण ठेवून सात ते आठ मिनिट आपण मस्त भाजी शिजवून घेऊया आपण कमी गॅसवर. पाच सहा मिनिट झालेले आपली भाजी खूप छान अशी दिसत आहे, बघू शकता. आणि आता शेवट सर्वात शेवट कोथिंबीर किंवा कस्तुरी मेथी घालून घेणार आहे. मस्त खूप सारी कस्तुरी मेथी घातलेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालून घेऊ शकता. खूप छान दिसत आहे. आणि फायनली आपली व्हेज फायनली आपली व्हेज फायनली आपला व्हेज मसाला तयार झालेला आहे. खूप छान दिसत आहे डिश. आणि नक्की ट्राय करून बघा, आपल्या घरच्या घरी साहित्यामध्ये होणारी डिश आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपी संग. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना आणि शेव व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.